ज्या गोष्टी पोलीस खात्याची लोक त्या पबवर भागीदार आहेत. पोलीस तपास अधिकाऱ्यांनी करोडो रुपये याच्यामध्ये खाल्ले. नुसतं पोलीस तपास अधिकारी नाही, त्याच्या पार DCB पर्यंत हे पैसे पोचलेले आणि हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वाद चाललेला गोरखधंदा आहे. पब नियमावली ज्या पद्धतीनं पोलीस आयुक्तांनी जाहीर केली त्यावेळेस मी आक्षेप घेतला की त्यांनी जो 1:30 वाजेपर्यंतचा वेळ दिला आणि 1:30 वाजल्यानंतर तो 5-5 पहाटेपर्यंत चालू आहे. अशा अनेक लोकांनी पोलिसांना तक्रारी केल्या. वडगाव शेरी असेल, कोथरूड असेल, भोगाव असेल, ह्या परिसरामध्ये नागरिक त्रस्त झाले. रात्रीचा आरडाओरडा, स्पीकर आणि ज्या गोष्टी पोलीस खात्याची लोकं त्या पबवर भागीदार आहेत, असे पब कायमचे बंद झाले पाहिजे अशी आमची मागणी नेहमी होती. पण 2 दिवसापूर्वी 2 इंजिनियर नाहक बळी गेले, त्यांची हत्या झाली आणि हत्या करून जो माणूस, ज्या मुलाने हत्या केली तो एका बिल्डरचा मुलगा आणि रेड कार्पेट टाकून पिझ्झा पार्टी करून त्याला घरापर्यंत नेला. हाईट म्हणजे त्या मुलाचं रक्तच काढलं नाही, ससूनमध्ये दुसऱ्याचंच रक्त काढलं आणि तो अहवाल त्याच्यामध्ये खोटा दिला. पोलीस तपास अधिकाऱ्यांनी करोडो रुपये याच्यामध्ये खाल्ले. नुसतं पोलीस तपास अधिकारी नाही, त्याच्या पार DCB पर्यंत हे पैसे पोचलेले आणि हे पैसे पोचल्यानंतर पोलिसांनी ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा चुकीच्या पद्धतीने केली आणि त्यांना घरी पाठवलं, त्याच्यावर पुणेकर रस्त्यावर आले. पुणेकर रस्त्यावर आले, आम्ही रस्त्यावर आलो तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं की pune शहरामध्ये याच्यामध्ये लोकांचा राग आहे आणि हे अंगलट येऊ नये म्हणून ते पुण्यात आले. पण तो मला सगळा फार दिसला. त्याच्यामध्ये कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करताना दिसलं नाही. त्यांनी त्या कालच ताबडतोब त्या पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड केला पाहिजे होता आणि त्याची अटक करून त्याची चौकशी करायला पाहिजे होती. ती कुठल्याही परिस्थितीत केली नाही. आणि ह्याच्यामध्ये सगळं बिल्डर लॉबी ही भारतीय जनता पार्टीबरोबर काम करते आणि या बिल्डर लॉबीला सपोर्ट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीची लोकं काम करतात आणि आज पुणेकरांना नाहक त्रास दिला आहे. तुम्हाला कोथरूडमधले तर अनेक नागरिकांची तक्रार आहे, जी प्रभू श्रीरामांच्या नावाने असलेली रामबाग कॉलनीमध्ये आज नांगा नाच त्या ठिकाणी पबमध्ये चालतो. अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत आणि आजूबाजूला असणारे सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी त्याच्यामध्ये भागीदारी अशी लोकांच्या तक्रारी आहेत. आणि आपण जर रामबाग कॉलनीत गेला तर ओपन स्पेसमध्ये हा पब चालतो. म्हणजे हे शहरात चाललंय काय? छत्रपतींचं pune, जिजामातेंचं pune, pune शहर हे वैभवशाली pune शहराचा इतिहास देशामध्ये, पुण्यामध्ये जे घडतं ते देशामध्ये चांगल्या पद्धतीने पसरवलं जातं आणि या pune शहराला काळिंबा लावण्याच्या घटना पोलीस खात्याच्या आशीर्वादाने, भारतीय जनता पार्टीच्या चुकीच्या कारभारामुळं आणि या बिल्डर लॉबीमुळे pune शहराचं नाव आणि हा काळिंबा लागण्याचं काम ही लोकं करतात. काल देवेंद्र फडणवीसचा फार्स होता, याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना आजच्या आज तपास अधिकाऱ्यांसह ACB DCBची चौकशी करून ताबडतोब निलंबित करून अटक केली पाहिजे.
तुमचं म्हणणं आहे की पबमध्ये पोलीस नाचतात अनेकांच्या पार्टनरशिप.
अशामध्ये तुम्हाला मी व्हिडिओज पाठवतो, माझ्याकडे व्हिडिओज आलेत. पोलीस कॉन्स्टेबल नाचताना, महिला पोलीस कॉन्स्टेबल नाचतात राव. काय परिस्थिती आहे देशातली, या Pune शहराची? आणि काय ही असे जर पोलीस जर नाचत असतील जाऊन पहाटे 4-4 वाजेपर्यंत, तर तिथं त्यांना कोण अडवणार आहे?
अंडरवर्ल्डशी काय संबंध आहे?
आता हे तुम्हीच आणलं आता ह्याच्यामध्ये, पण मी 2 दिवसापूर्वीच म्हणलो की हा बिल्डर डिफॉल्टर आहे. महानगरपालिकेमध्ये अनेक बांधकामाच्या फायली ह्याच्यामध्ये ऑडिट झालेल्या नाहीत. करोडो रुपयाचं महानगरपालिकेला येणे आणि हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वाद चाललेला धंदा आहे, गोरस धंदा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.